नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील आजचे एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभावात किती रुपयेपर्यंतचा बदल झाला संपूर्ण माहिती थोडक्यात आपण पाहूयात. सुरुवात करूया लासलगाव बाजार समिती सॉरी पिंपळगाव बसवंत बाजार समितीतून पोळकांसाठी दहा हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल आवक दाखल झाली. सहाशे पन्नासपासून दोन हजार रुपयेपर्यंत जास्तीत जास्त कांदा विकला. सरासरी एक हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दराने ते कांदा विकला गेला. त्यानंतर कळवण बाजार समितीमध्ये आज सहाशे पंच्याहत्तर क्विंटल आवक दाखल झाली. दोनशेपासून उन्हा कांदा दोन हजार पस्तीस रुपयापर्यंत प्रति क्विंटलला विकला गेला. सरासरी एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल असा कांद्याला इथे आज बाजारभाव मिळालेला आहे. तसेच बाजार समिती मनमाड येथील लाल कांदा चार हजार शंभर क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून एक हजार सहाशेपर्यंत कांदा विकला आहे. सरासरी एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा मनमाड बाजार समितीमध्ये विकला गेला. त्यानंतर पाहूयात बाजार समिती कळवण येथील बाजारभाव. लाल कांदा सहा हजार क्विंटल आवक दाखल झाली. चारशेपासून एक हजार नऊशे रुपयेपर्यंत कांदा विकला. सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा कांदा आज कळवण बाजार समिती येथील लाल कांदा विकला गेला आहे. त्यानंतर मित्रांनो, बाजार समिती विंचूर येथे आठ हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. लाल कांदा सातशेपासून एक हजार सहाशे ऐंशी रुपयेपर्यंत कांदा विकला गेला. सरासरी एक हजार पाचशेपर्यंत विकला गेला.